शेती विमा काय जे असेल सगळे कामं त्यांनीच केले, ते सोडून कोणीच कामं करत नाही आमच्या इकडे.
इथं फक्त एकच पक्ष आहे, विखे पाटील.
प्रभावती घोगरे.
आमचे पहिले विखे पाटीलच.
काही आरोप करतील, शेवटी जीभेला हाड नाही म्हणतो आपण. मी तर मतदार आहे, मी दाखवतो.
चांगले देव माणसं आहे ते, विकास पुरुष आहे नामदार विखे पाटील साहेब.
घोगरेताई पाहिजे.
विखे पाटलांचं काम आहे विकास म्हणून.
सडेतोड पत्रकारितेची बुलंद तोफ. जय बाबा. खबरों में आगे, खबरों के पीछे.
तर या ठिकाणी शिर्डी विधानसभेचा रणसंग्राम पाहत असताना आपण आलेलो आहोत. तर या ठिकाणी देखील काही मतदार राजा उपलब्ध आहे. या ठिकाणी त्यांच्याही प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत की या ठिकाणी भावी आमदार कोण असणार आहे. तर दादा, या ठिकाणी तुमच्या या शिर्डी विधानसभेमध्ये तुम्हाला भावी आमदार म्हणून कोण हवंय?
आमचे पहिले विखे पाटीलच.
विखे पाटीलच आहे. तर या ठिकाणी जे काही बाकीचे लोक आहेत किंवा विरोधक आहेत ते म्हणतायत की विखे पाटलांची खूप दहशत चालते या ठिकाणी.
दहशत नाही, दहशत अजिबात दहशत नाही.
अजिबात दहशत नाही. या ठिकाणी तुमचा जे काही सामान्य जनता आहे यांच्याबद्दल काय सांगाल?
विकास पुष्कळ झालाय, नाही असं नाव ठेवायचं काही काम नाही.
तर या ठिकाणी काका, तुम्हाला काय वाटतंय की शिर्डीचे भावी आमदार कोण असतील? विखे साहेब. का विखे साहेब असतील? पहिल्यापासून तेच आहे.
माननीय श्री राधाकृष्ण विखे पाटील.
माननीय श्री राधाकृष्ण विखे पाटील. तर काही लोक म्हणतात की या ठिकाणी जे काही त्यांचे विरोधक आहेत ते म्हणतात की त्यांनी खूप या ठिकाणी दहशत चालू आहे, असं तुम्हाला काही वाटतंय का? शिर्डीमध्ये कुठली दहशत चालू आहे का?
आता जसे विचार किंवा ज्यांचा जसं स्वभाव आहे तसंच त्यांना दिसणार आहे. आज जर तुम्ही पूर्ण आमच्या तालुक्यात बघशाल, त्यांच्यासारखं विकास कामं किंवा त्यांच्यासारखं विजन कोणाकडेच नाही. किंवा आजपर्यंत जेवढे प्रकल्प किंवा जेवढ्या गोष्टी आपल्या राहता तालुक्यात आल्या किंवा आपल्या गावात आल्या त्या इतर कुठल्याही गावात आलेल्या नाही. आसपासचेच तालुके बघा आणि आपला तालुका बघा, बोलणारे काय बोलत असतील, काही आरोप करतील, शेवटी जीभेला हाड नाही म्हणतो आपण, त्या पद्धतीने जे मानतील ते बोलतील. पण जे सर्वसामान्य जनता किंवा मतदार आहे त्यांना सर्व ज्ञात आहे की इथं विकास कामं काय झाले काय नाही. आणि दहशती राहिले दहशतीचं, आज जर रात्री तुम्ही शिर्डीत, आमची गाव तर 24 तास चालू राहणार गाव आहे. मला एखादं चुकीची घटना दाखवा आमच्या गावात घडलेली आणि इतर तालुक्यात घडलेली चुकीची घटना मी तुम्हाला दाखवतो. मी तर मतदार आहे, मी दाखवतो. दहशत कुठे आहे त्यावर तुम्हीच बघा. हाच माझा प्रश्न राहील की जे तुम्हाला प्रश्न विचारता की दहशत आहे, त्यांना हा प्रश्न माझा राहील की दहशत कुठे ते आम्हाला दाखवा.
या ठिकाणी दादांचं म्हणणं आहे की दहशत कुठे आहे ते दाखवायचे. दादा, तुम्हाला पण वाटतंय शिर्डीचे भावी आमदार कोण असतील?
विखे पाटील.
विखे पाटील. विखे पाटील. तर विखे पाटीलच का पाहिजे?
पर्यायच नाही कोणी.
पर्यायच नाहीये डायरेक्ट. बरेच काही नवीन या ठिकाणी नवीन चेहरे आहेत, नवीन काही अपक्ष देखील उमेदवार आहेत, ते नाही वाटत का तुम्हाला यावा?
विखे पाटील.
विखे पाटील, फक्त आणि फक्त विखे पाटीलच, एकच फक्त विखे पाटील. शिर्डी विधानसभाचा जो रणसंग्राम चालू आहे, तर तुम्हाला काय वाटतंय की शिर्डीचे जे भावी आमदार असतील ते कोण असतील? विखे पाटीलच. का वाटतंय तुम्हाला विखे पाटीलच का पाहिजे?
त्यांनी आमच्या पगारामध्ये वाढ केली.
पगारामध्ये वाढ केली, ओके. किती किती रुपयाने पगारामध्ये वाढ केली तुमच्या?
त्यांनी निम्म्याच्या निम्म्याला वाढ केली आम्हाला.
म्हणजे डबल वाढ केली.
आम्हाला पहिले सुरुवातीला 6 होते, त्याच्यानंतर 12 केले, आता 3 महिने झाले 20 केली आहे. त्याच्यामुळे आम्हाला तेच चांगले वाटते.
तेच चांगले वाटतंय, म्हणजे तुमच्या पगारामध्ये वाढ केली त्यामुळे विखे पाटीलच चांगले वाटतंय. तर या ठिकाणी त्यांचे जे काही विरोधक आहेत ते म्हणतात की लाडकी बहीण योजना ही बंद व्हायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, ही योजना जी आहे ती चालू पाहिजे की बंद पाहिजे?
चालू पाहिजे.
चालू पाहिजे. मग तुमचं मतदान फिक्स कोणाला असणार?
आमचं मतदान कमळलाच राहील.
कमळलाच. ओके. कमळ कोणाचं आहे
विखे पाटलांचं भाजप.
आणि विखे पाटील कोणाचे आहेत? भाजपचे.
नामदार राधाकृष्ण विखे पाटील, कारण विकास पुरुष आहे ते.
का बरं?
विकास फार विकास केलेला आहे आमचं. म्हणजे आम्ही गुरुस्थान नगरला राहिला आहे, तर तिथं ड्रेनेजचं काम मार्गी लावलं त्यांनी. आमचं 12 वर्षापासून ड्रेनेजचं काम होतं. 1 कोटी 70 लाख रुपये त्या ड्रेनेजला लागले, तेवढं काम त्यांनी मंजूर केलं. नळाचा आमचा पाण्याचा प्रश्न सोडवला, अजून रस्त्याचा प्रश्न सोडवला, लाईट नव्हती आमच्याकडं, लाईटचा पण प्रश्न सोडवला. तर नामदार विखे साहेबांनी म्हणजे बरेच काही कामं केले आमचेवाले, तर त्याच्यामुळे ते त्यांनाच आमचं मत आहे असं आहे.
शिक्षणासाठी काय केलं त्यांनी?
शिक्षणासाठी पण भरपूर त्यांच्या ते आता इथं लोणीला आहे, लोणीला भरपूर म्हणजे मुलांना काही मुलांना फीज भरायला पैसे नसतात ना, तरी ते त्याला सवलत देतात. तिथं हॉस्पिटलचं काम असू द्या, तिथं बरोबर सवलत देतात असं आहे. असं
तर काही विरोधक म्हणतात त्यांची खूप सारी दहशत आहे, हे तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल?
नाही नाही, दहशत नाही. त्यांना कामं करायला म्हणजे वेळ पोरांना दहशत कुठं करतील ते, असं काही नाही. दहशत नाही, काही नाही. चांगले देव माणसं आहे ते, विकास पुरुष आहे नामदार विखे पाटील साहेब असं आहे.
घोगरे ताई. राजी नमस्कार, काय चाललंय?
काय नाही, आता हे पेरू विकायचं चालू आहे.
तर या ठिकाणी आपले विधानसभेला, शिर्डी विधानसभेला 2-3 दिवस बाकी आहे.
हा,
तुम्हाला कोण वाटतंय की कोण भावी आमदार असतील?
लाडकी बहीण.
लाडकी बहीण. शिर्डी विधानसभेचा जो रणसंग्राम आहे त्याला अगदी थोडे दिवस बाकी आहे. तर आपण पाहूया या ठिकाणी मतदार राजाच्या प्रतिक्रिया. तर दादा, या ठिकाणी जे काही विधानसभा आहे ती या ठिकाणी अगदी जवळ आलेली आहे, तर तुमचं म्हणणं काय असेल याबद्दल? भावी आमदार कोण असतील?
भावी आमदार
राधाकृष्ण विखे.
राधाकृष्ण विखे पाटील आहे की घोगरेताई या ठिकाणी आम्हाला नवीन आमदार म्हणून हवे. दादा, तुम्हाला कोण वाटतंय भावी आमदार कोण पाहिजे?
घोगरेताई पाहिजे.
दादा, तुमचं काय म्हणणं असेल, भावी आमदार कोण पाहिजे?
प्रभावती ताई घोगरे. बदल तर पाहिजे ना, बदल पाहिजे ना.
का पाहिजे?
50 वर्ष झाले, 35 वर्ष एकाच घराण्यात सत्ता आहे.
बदल पाहिजे. भावी आमदार कोण असतील?
भावी आमदार राधाकृष्ण विखे पाटील.
राधाकृष्ण विखे पाटील. काय वाटतंय तुम्हाला, विखे पाटीलच का पाहिजे?
त्यांचे कामं भरपूर केले त्यांनी इथे शिर्डी नगर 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 नगरसेवक मधले सगळे भरपूर कामं केले राधाकृष्ण.
कोणती कामं केले? म्हणजे कोणते कामं केले ते एक्झॅक्ट?
रस्त्याचे वगैरे सगळे कामं त्यांनी केले आहे.
सगळे कामं केले.
हो,
तुमच्यासाठी काय केलं त्यांनी?
आमच्यासाठी पण त्यांचा प्रतिसाद भरपूर आहे आमचा, त्यांच्यावर बी आणि त्यांचा बी आमच्यावर भरपूर प्रतिसाद आहे.
प्रतिसाद आहे.
हा, त्यांचं कमळ चिन्ह आहे.
चिन्ह माहिती आहे का त्यांचं कोणतं आहे? कमळ चिन्ह.
हो,
कधी देणार आहे तुम्ही त्यांना मतदान?
20 तारखेला.
20 तारखेला. दादा, शिर्डी विधानसभेचा रणसंग्राम चालू आहे, तुम्हाला कोण वाटतंय भावी आमदार कोण असतील?
भावी आमदार विखे पाटील.
विखे पाटील. का वाटतंय विखे पाटीलच का असतील?
विखे पाटलांचं काम आहे, विकास बोलतोय.
विकास बोलतोय. तर या ठिकाणी भरपूर विरोधकांचं म्हणणं आहे त्यांची दहशत आहे या ठिकाणी, शिर्डीमध्ये दहशत आहे त्यांची, विखे पाटलांची.
कोणाचे? विखे पाटलांचे. विखे पाटलांची दहशत असते तर इथं तुम्ही आम्ही फिरले नसते. विरोधकांच्या गावात किती दहशत त्यांची, त्यांच्या गावात त्यांची किती दहशत आहे. त्यांच्याकडे पिण्यासाठी पाणी नाही आहे, त्यांच्याकडे काय विकास आहे? त्यांच्याकडे जर विकास असता ते इथं आले असते का?
तुम्हाला असं वाटत नाही का आता जो काही या ठिकाणी बरेच वर्ष झाले या ठिकाणी आमदार विखे पाटीलच आमदार म्हणून येत आहेत, नवीन चेहरा नकोय का तुम्हाला?
कशासाठी नवीन चेहरा? ही फक्त पावसाळी छत्र्या आहे. यावर आता येतील, इलेक्शन झालं या छत्र्या गायब होतील. पाऊस आला की छत्र्या उगवतात, इलेक्शन लागलं या छत्र्या येतात, नंतर गायब होऊन जातात.
काही छत्र्या अशाही असतील का त्या टिकून राहतील असं नाही वाटत तुम्हाला?
अहो, या छत्र्या पाऊस गेल्या गळून जातात, गळून जातात.
गळून जातात.
ह्या पुन्हा पाहायला येत नाही. आतापर्यंत भरपूर असे पाचवा टर्म झाले. आमदार येतात, इथं इलेक्शन लागलं की बुड्या आणतात, निघून जातात. त्याच्यानंतर काही नाही. इथं फक्त एकच टिकू शकतो, विखे पाटील, एकच पक्ष आहे तेवढा.
या ठिकाणी जनसामान्यांसाठी ज्या काही सुखसुविधा असतील त्या कोणकोणत्या दिलेल्या आहेत विखे पाटलांनी?
वाड्या वस्तीवर जायला रस्ते आहेत, पिण्याच्या पाण्याची सोय आहे, निळवंड्याचा कालवा आहे, त्याचं पाणी इथपर्यंत आणलं. यांनी 70 वर्ष राजकारण केलं. 70 वर्षामध्ये 25 वर्ष स्वतः मंत्री राहिले, जलसंपदा मंत्री होते. काय काम केलं यांनी? यांच्या ज्यांना पाणी का नाही आलं? त्यातून त्यांनी अनुदान दिलंय. 30 रुपये भाव प्लस 5 रुपये अनुदान शेतकऱ्यांना दिलंय ना. आज हमी भाव दिला शेतकऱ्यांना, सोयाबीनला हमी भाव दिलाय. आणखी काय पाहिजे? इथं फक्त एकच पक्ष आहे, विखे पाटील. याच्यापेक्षा इथं भाजप काय नाही, बाकी कोणी नाही.
विखे पाटील.
कोणत्या टप्पा याच्यात गेले चिन्हाला महत्व नाही, विखे पाटील एकच पक्ष.
दादा, तुमचं काय म्हणणं असेल, शिर्डी विधानसभा चालू आहे, शिर्डी विधानसभेमध्ये कोण कोण उभं आहे? घोगरे मॅडम, विखे साहेब. तुम्हाला कोण वाटतंय शिर्डीचे भावी आमदार कोण असतील?
बस.
ती जबरदस्त आहे, काही सांगता येत
तरी कोण असतील?
विखे.
विखे साहेब असतील भावी आमदार. विखे पाटील. का बरं?
आता तेच काम करणार, दुसरं कोण करणार?
तेच काम करणार, दुसरे काम नाही करणार.
माझं सध्याला त्यांच्याच हातात आहे ना.
आता आहे त्यांच्या हातात, पण सत्ता जर नवीन पक्षाच्या हातात गेली तर?
नाही म्हणणार, त्यांच्याच येणार सर.
त्यांच्याच हातात येणार. लाडकी बहीण पाहिजे की नकोय?
लाडकी बहीण पाहिजे की नको, कारण त्यांनी महागाई जर कमी केली तर पाहिजे आपल्याला, आणि त्यांनी महागाई जर तशीच ठेवली तर नको.
महागाई वाढली, तुमचं म्हणणं असं आहे की महागाई वाढली आहे,
महागाई वाढली सगळीच आणि आपले इन्कम तेवढं नाही, आपण एकदम हातावरची माणसं आहे, त्याच्यामुळे आपल्याला एवढं परवडण्यासारखं नाहीच आहे. त्यासाठी त्यांनी बंद केली योजना तरी चालेल, काही अडचण नाही आपल्याला.
फक्त महागाई कमी केली पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे. आता भावी आमदार कोण असतील शिर्डीचे?
हा,
शिर्डीचे भावी आमदार कोण असतील?
विखे पाटील.
विखे पाटील.
हा, मग जीवाचा मित्र आहे.
का बरं? जीवाचा मित्र आहे.
हा, हे बाकी सारे भामटे.
बामटे.
हा.
कोण असतील? राधाकृष्ण विखे पाटील. नवीन चेहरा नाही येऊ शकत. राधाकृष्ण विखे पाटील त्यांची तर इथे खूप सारी दहशत आहे म्हणतात.
दहशत तसं काहीच नाही, लोकांचा अफवा आहे हा. पण आमचे साहेबच आमच्यासाठी फायनल आहे, राधाकृष्ण विखे पाटील.
शुअर आहात का तेच येतील?
शुअर.
विधानसभेचा रणसंग्राम चालू आहे, भावी आमदार कोण असतील?
दादांशिवाय कोण नाही. ते दादा आहे, ते दादा
दादाशिवाय. नवीन चेहरा नकोय का?
ते आहे, ते कामं रेग्युलर करतात सगळे व्यवस्थित. ते आम्हाला
कोणकोणती कामं केली दादा?
त्यांनी भरपूर काम केले.
कोणते कामं केली त्या?
भरपूर रोडचे बिडचे कामं भरपूर केले. दोन शब्द
तुमच्यासाठी काय केलं या ठिकाणी?
आमच्यासाठी म्हणजे आम्हाला जे काय पाहिजे होते ते भेटले गेले आम्हाला. ते कसं
कोण असतील?
मॅडम, आता तर विखे साहेबच, कारण आहे ना मंदिरासाठी आमचा सर्व व्यवसाय जो आहे मंदिरावर डिपेंड आहे. आणि मंदिरामुळे आम्ही ना इथं हारप्रसादच ठेवतो मेन भाविक लोकांना द्यायसाठी, आणि तो जर बंद असल्यामुळे ना आमचा पूर्ण धंदा लॉस झालेला आहे. आणि साहेबांमुळे आज त्यांच्या कृपेने काहीतरी चालू होते, त्याच्यावरची बंदी उठवली, बस आमचा धंदा सर्व त्याच्यावर आहे. आणि ते जर लवकरात लवकर चालू झालं तर बस साहेबच, विखे साहेबच.
तर या ठिकाणी सर्वांनी सांगते आणि भरपूर अशी विकास कामे केलेली आहेत, परंतु अजून अशी कोणती गरज आहे की जी विकास कामं झाली पाहिजे?
हो, विकास कामाचं काय मॅडम, शिर्डीमध्येच काय आता भाविक लोकांची सेवा जर झाल्या भरपूर त्याच्यामध्ये समाधान आहे. आणि मेन म्हणजे मंदिराचा हारप्रसाद ते सर्वात मोठं गोष्ट जर चालू झालं तेच बेस्ट आमच्यासाठी. आणि साहेबच योजनेमध्ये यावा हेच माझी बाकी काय नाही. धन्यवाद.
पाहणार आहोत शिर्डी विधानसभेचा रणसंग्राम. तर या शिर्डी विधानसभेचा रणसंग्राम पाहूयात. या ठिकाणी काही मतदार राजा या ठिकाणी उपस्थित आहे, तर यांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी आपण पाहणार आहोत.
राधाकृष्ण विखे पाटील.
विखे पाटलांनी सगळे रस्ते वगैरे सगळं केलेले आहे. पाणीचा प्रश्न सुटलेला आहे. सगळं मग कारखान्याचा प्रश्न सुटलेला आहे. सगळे ऊसांना भाव आहे इकडे आमच्याकडे 2500 रुपये भाव दिला विखे पाटलांनी आज. बाकीच्या कारखान्यांनी 2800 2700 असा भाव दिला होता.
आमदार राधाकृष्ण विखे पाटील ना हेच निवडून येणार आहे आणि प्रभावती घोगरे त्यांना कोणी ओळखत नाही इकडे या भागात.
तर या ठिकाणी तुमच्या गावामध्ये विखे पाटलांनी कोणकोणती कामे या ठिकाणी केलेली आहेत?
वीज, पाणी, शेती, विमा काय जे असेल ते सगळे कामं त्यांनीच केले. ते सोडून कोणीच कामं करत नाही आमच्या इकडे आणि करणार पण नाही.
विम्याचे किती पैसे भेटतात? विम्याचे पैसे किती भेटतात?
विम्याचे पैसे प्रत्येकाच्या अकाउंटला कोणाला 30,000, कोणाला 50,000, 2-2 लाखापर्यंत पेमेंट जमा झालं. 1 रुपयात विमा होता सरकारचा. त्याच्यामुळं ते सोडून कोणाला मतदान होणार नाही इथं.
बाबा, इकडे तुम्हाला कोण वाटतंय की आपले जो शिर्डी गाव आहे, शिर्डी गावासाठी तुम्हाला भावी आमदार म्हणून कोण पाहिजे?
हां, विखे पाटील.
विखे पाटील. तर विखे पाटलांनी शिर्डी गावासाठी काही विकास कामे केलेली आहेत का?
हा, केलेले ना भरपूर.
कोणकोणती कामं केलीत?
आता नळ योजना नव्हती पूर्वी, ड्रेनेज लाईन नव्हती, सगळं त्यांनी केलं आहे. गावाचा बराचसा विकास केला त्यांनी.
दादा, तुम्हाला कोण वाटतंय शिर्डीचा भावी आमदार कोण पाहिजे? विखे पाटील.
ताज्या बातम्या व वस्तुस्थिती जाणून घेण्यासाठी दैनिक जय बाबा न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. जय बाबा.